एक मिनिट, जरा मोबाईल पुसते. मोबाईल पुसते जरा, थांबा. नॉर्मलच केलंय. आफ्टर लॉंग टाइम असं का दिसतंय? गणपती बाप्पा मोरया. हाय, झालं का जेवण तुझं? खूप दिवसाने लाईव्ह वरती. No work. मग नाही झालं जेवण, करायचंय, स्वयंपाक झालाय. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. खूप दिवसाने लाईव्ह वरती. कसे आहात सर्वजण? गोविंद सुपेकर हाय.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. पाऊस पडतोय का सगळ्यांच्या इकडे? आमच्या इकडे पडत नाही. ज्यांनी पण कोणी लाईक केला असेल त्यांना धन्यवाद. परमेश्वर तारे, काय? प्रत्येकाचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती आणि खूप दिवसांनी लाईव्ह वरती आलेले ऍक्च्युअल मध्ये. नवल सिंग पवार, हो धन्यवाद, thank you so much like केल्याबद्दल. बट ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम काय होतो मला काही समजत नाही आहे. मला ब्राईटनेस कमी दिसते की काय? ब्राईटनेस कमी दिसते का? झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? 9:30 झालेले आहेत. ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण झालं असेल. या लवकर लवकर लाईव्ह वरती. आवाज क्लिअर येत नाही आहे ना? आत्ता येतोय का आवाज क्लिअर? ऍक्च्युली फॅनचा रिकनेक्टिंग. आता नेटचा पण प्रॉब्लेम चालू झाला.
फॅनचा आवाज येत असेल त्याच्यामुळं. आम्ही इथंच आहोत, तुम्ही कुठे आहात? काय पावसाचे फिरतायत काय मस्त एन्जॉय करत? आम्ही मुंबई सोडून कुठं नाही गेलो, तुम्ही कुठे गेलात? खूप दिवसांनी आले, स्वागत आहे तुमचं. हो, बरेच दिवस झाले गायब आहे खरंच, लाईव्ह वरनं बरेच दिवस गायब आहे. टाइमच नाही मिळत आजकाल, त्याच्यामुळं गायब आहे. दीपक ज्ञानेश्वर बारकुळे, काय झालं? कुठे तू? इथंच आहे. आम्ही जेवण झालं का तुमचं? माझं नाही झालं. रोजच्या प्रमाणे माझं एकच उत्तर, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का? हो, माझं नाही झालं. पाऊस पडतोय का तुमच्या इकडे? आमच्याकडे बिलकुल पाऊस नाहीये. कंटाळा आला आम्हाला. निरंजन हाय. स्वयंपाक झाला बरं का आज. बसले गवारीच्या शेंगा साफ करत बसले. स्वयंपाक झाला. माझ्याकडे आई मुलगी आहे म्हणून मी बघत नव्हतो. अच्छा, नमस्कार माधव भोसले. लाईक केले आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला, त्याच्यामुळं मला निदान माझी लाईव्ह सगळीकडे पोचेल तरी. जेवढे लाईक्स असतात तेवढे लाईव्ह पोचते सगळीकडे असं म्हणतात, मला माहित नाही. आणि मला मोबाईलचं काही समजत नाही. माझं मोबाईलचं म्हणजे काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. मला म्हणजे ना चित्र क्लिअर दिसत नाहीये. कॅमेरा खराब झालाय की काय तेच कळत नाही. स्वरा स्वरा मॅडम बाहेर गेल्यात. हो, फालतू आहे. Thank you Rohan. आलात का तुम्ही परत बोलायला फालतू? नाही नाही, एवढे भुशी डॅमचे ते व्हिडिओ बघितले, कुठं नाही जायचं. रोहन लगड आले का तुम्ही? तुमचा फालतूपणा करायला आले तुम्ही इथं.
आमंत्रण नाही दिलं रे रोहन तुला मी यायला. राजाराम निंबाळकर, जेवण नाही झालं अजून, जेवण करायचंय. ते पूर्ण फॅमिली वाहून गेली, बापरे, किती बेकार ते. ताम्हिणी घाटात. लोणावळ्यात नको. भुशी डॅमला जायला पागल झाले का मी? बंद केलं तिकडे पण सगळ्यांना. पावसाळ्यात कुठंच नाही जायचं. आपली सल घरच्या घरी बरं, घरी सेफ्टी. अजिबात पाणी बघायला जायची गरज नाही. स्वरा स्ट्रिक्टली बोलते की कुठं जायचं नाही म्हणून. हो, स्वरा बाहेर गेली तिच्या शाळेचे सामान आणायला. अच्छा, तुम्ही तिकडेच होते का? तुम्ही बघितलं का ते लाईव्ह? किती बेकार ना. मुंबईवरनं राजाराम निंबाळकर. लाईव्ह बघितलं तुम्ही? किती बेकार आहे यार, शी. दरवर्षी असं होतं. गेल्या वर्षी मुलीच्या समोर आई आणि वडील वाहून गेलते मुंबईमध्ये. आणि ह्या वेळेस तर पूर्ण फॅमिली. पावसाने किती नुकसान होतं, नको बाबा. आपली सेफ्टी, आपलं घर भलं, आपण भलं. अचानक आलं का ते डोंगरावरनं? मी एकदा गेलेले, खूप वर्ष झाले त्याला, खूप वर्ष. सॉन्ग लाईव्ह आपका सब अपना लाईव्ह सॉन्ग लाईव्ह. खूप लग्नाच्या आधी गेले ते, खूप वर्ष झाले त्याला. त्याच्यानंतर मी काही गेले नाही. पावसात एवढ्या गाड्या स्लिप होतात, स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. दर अचानक वाढत गेलं का? किती बेकार वाटतं ते ऐकायला पण. पूर्ण फॅमिली जी लग्नासाठी आली होती. सॉन्ग लाईव्ह आप सबका अपना 43 4834 लाईव्ह पर आइए. ओके. किती बेकार वाटतं ते ऐकायला पण, नको बाबा. लग्नासाठी फॅमिली आली आणि गेली.
मग कुठं ट्रिपला जायचं नाही, आपलं घरी बरं. वर्ल्ड कप कशी झाली? मुंबईचं क्राऊड. तुम्ही काल गेले नाही नरिमन पॉईंटला? कोण कोण मुंबईचे जे काल गेले नाही नरिमन पॉईंटला? तिकडे पण किती गर्दी झालेली, बापरे. खूप दिवसानंतर लाईव्ह आहे, जवळजवळ मला वाटतं 2-3 वीक नंतर लाईव्ह वरती आले. सबस्क्रायबर असेच सुटतात. आपली काळजी घ्या बाबा पावसामध्ये. तुझे नाव काय आहे? माझं नाव काय आहे? माझं नाव तुमचं नाव काय मला सांगा, मग मी माझं नाव सांगते. सांगा, तुमचं काय नाव आहे? शुभम सोनवणे हाय. आधी तुमचं नाव सांगा. बोलतीये मी, बोलतीच आहे. खूप नवीन नवीन चेहरे दिसत आहेत मला. चेहरे म्हणजे खूप नवीन नवीन नावं दिसत आहेत लाईव्हला. खूप दिवसानंतर मी लाईव्हला आले, त्याच्यामुळं जे जुने आहेत ते नाही दिसत आहे. मेसेज डिलीट पण करतात आणि नाव पण विचारतात. कुठून आहात तुम्ही? तू सिंदूर पूर्ण भांड्यात का भरत नाही? ॲक्च्युअलमध्ये मी सिंदूर लावलाच नाही आहे. असं पण असतं का पूर्ण?
हे भारी आहे, स्वतःच मेसेज करायचं, स्वतःच मेसेज डिलीट करायचं. आवाज येतोय का माझा? रूप में इतना सादा था, तू कितना सुंदर. ॲटलिस्ट बोला तरी आवाज येतोय म्हणून. काहीतरी बोला. की मला म्हणजे मी बोलेल तरी. आणि खूप वेळच्या जमिनीवरती बसल्यावरती पायाला मुंग्या आल्या. 15 मिनिटं झाली लाईव्ह चालू आहे तशी गवा साफ करायला बसलेले. चला, ह्या गोष्टीवरती मी जाते लाईव्हवरून.